जय गुरु माऊली. Vidarbha स्पेशल रेसिपीमध्ये आज बनविणार आहे गावरान पद्धतीचे हिरव्या मिरचीच्या वाटणातील खारं वांग. यासाठी लागणारं साहित्य: धुवून घेतलेली मध्यम आकाराची वांगी, दोन छोटे चमचे भाजलेले शेंगदाणे, पंधरा ते वीस लसूण पाकळ्या, छोटा अद्रकचा तुकडा, खोबरं डौल, खोबरं थोडं जास्तच घ्यायचं, पंधरा ते वीस हिरवी मिरची, कोथिंबीर. भाजलेल्या शेंगदाण्याचा मिक्सरला जाडसर कूट करून घेते. शेंगदाणे कमीच घ्यायचे. असा जाडसर कूट करून घ्यायचा. खोबऱ्याचे असे काप करून मिक्सरला बारीक करून घेते. खोबरे भाजायचे नाही. माझ्याकडे ओलं खोबरं होतं, सुकं खोबरं पण घेऊ शकता. असे खोबरे बारीक करून घेतले. त्यामध्ये अद्रक लसूण बारीक करून घेते. हे असे यामध्ये हिरवी मिरची बारीक करून घेते. त्यामध्ये धुतलेली कोथिंबीर पाणी न टाकता मिक्सरला काढून घेते. खूप बारीक करायचे नाही, असे थोडे जाडसर राहू द्यायचे. वांगे कापून घेते. असे व्यवस्थित कापून वांग्याला थोडं देठ राहू द्यायचे. मसाला भरायसाठी असे मधात कापून घेते. असे बघून घ्यायचे आतमध्ये, कधी कधी मधात किडलेलं असू शकते. कापलेली वांगी पाण्यामध्ये टाकते, म्हणजे वांगी काळी पडत नाही. कापलेली वांगी पाण्यात टाकली नाही तर काळी पडतात. अशा प्रकारे सर्व वांगी कापून घेतली. वांग्याला आतून थोडं मीठ लावून घेते, म्हणजे शिजल्यावर वांगी चवीला फिकी लागत नाही. पूर्ण वांग्याला आतून थोडं मीठ लावून घेतल्यावरच मसाला भरायचा. वांग्यामध्ये भरायचा मसाला: चवीनुसार मीठ, एक छोटा चमचा हळद, एक चमचा धने पावडर, एक चमचा जिरे पावडर, हे सर्व मिक्स करून घेते. असं वांगं घेऊन त्यामध्ये हा तयार केलेला मसाला भरायचा. वरून असा दाब द्यायचा, म्हणजे फोडणीमध्ये मसाला बाहेर येत नाही. अशा प्रकारे सर्व वांग्यामध्ये मसाला भरून घेते. अशी सर्व वांगी मसाला भरून घेतली. हा एवढा मसाला राहिला. तेल गरम झालेलं आहे. मोहरी टाकते. मोहरी तडतडली की यामध्ये मसाला भरलेली वांगी टाकते. झणझणीत खारं वांग बनविण्यासाठी फोडणीला तेल थोडं जास्तच टाकायचे. अशा प्रकारे मसाला भरलेली सर्व वांगी तेलावर टाकली. एकदा तेलावर व्यवस्थित परतून घेते.
झाकण ठेवून होऊ देते. एक मिनिटानंतर झाकण काढून थोडं परतून घेते. वांगी तेलावर होत असल्यामुळे असा चॉकलेटी रंग येते. झाकण ठेवून होऊ देते. एखाद मिनिटानंतर परतत राहायचं, नाहीतर तळाला लागू शकते. अप्रतिम चवीचं खारं वांगं बनतं. तीन ते चार मिनिटानंतर एकदा पुन्हा परतून घ्यायचं. तीन ते चार मिनिटानंतर राहिलेला मसाला टाकून होऊ देते. यामध्ये अर्धा कप गरम पाणी टाकून उकळी येऊ देते. यामध्ये अर्धा चमचा मीठ, मीठ कमीच टाका, मसाल्यामध्ये पण मीठ टाकलेलं आहे, वांग्याला पण थोडं मीठ लावलेलं आहे. पाणी खूप जास्त टाकायचे नाही. खारं वांगं शिजायला खूप कमी वेळ लागतो, अगदी झटपट तयार होते कमी साहित्यात. एकदा परतवून झाकण ठेवून थोडा वेळ होऊ देते. भाजी छान उकडत आहे. एकदा बघून घेते. वांगी खूप जास्त होऊ द्यायची नाही. असा थोडा दाब देऊन बघायचा. खारं वांगं तयार आहे. बघा किती छान दिसत आहे. खारं वांगं तुम्ही भाकरीबरोबर, पोळीबरोबर, भाताबरोबर खाऊ शकता. गावरान पद्धतीचं हिरव्या मिरचीच्या वाटणातील खारं वांगं तयार आहे. लिंबू, कांदा, काकडी, खारं वांगं, पोळी असं अप्रतिम चवीचं साधं जेवण असेल तर बाकी काही नको. आजची माझी रेसिपी आवडली असेलच, प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू अशीच छान रेसिपी घेऊन.